छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. सोयगाव तालुक्यातील भारत संकल्प यात्रा भारत सरकारच्या ग्रामीण विकास यंत्रणेअंतर्गत विकसित भारत संकल्प यात्रेचे नांदा तांडा ग्रामपंचायतीतर्फे उत्स्फूर्त स्वागत करण्यात आलंय. यावेळी केंद्राच्या विविध योजनांचा लाभ घेतलेले लाभार्थी, ग्रामस्थ आणि कर्मचारी उपस्थित होते. यात्रेच्या स्वागतासाठी नांदा तांडा ग्रामपंचायतीने जय्यत तयारी केली होती. भारत सरकारच्या महत्त्वाकांक्षी योजनांचे लाभ दुर्लक्षित घटकांपर्यंत पोहोचवण्याच्या उद्देशाने पंधरा नोव्हेंबरपासून या विकसित भारत संकल्प यात्रेला सुरुवात झाली आहे. यात्रेचा समारोप सव्वीस जानेवारीला होणार आहे. यावेळी नांदा तांडा येथील नवयुवक सरपंच वरदान सिंग चव्हाण, ग्रामसेवक पाटील, भाजपा व्हीजेएनटी प्रदेश उपाध्यक्ष जयप्रकाश भाऊ चव्हाण, कंवरसिंग भाऊ मोरसिंग चव्हाण, प्रकाश राठोड, सोना राठोड, देवीदास चव्हाण, मोहनदास राठोड, रोहिदास राठोड, रामदास राठोड, गुरुमुख जाधव, गुरुमुख राठोड, अरुण चव्हाण, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, अंगणवाडी सेविका, आशा स्वयंसेविका, आरोग्य विभागाचे कर्मचारी, अधिकारी, नांदा तांडा गावातील बचत गटांचे प्रमुख, सामाजिक कार्यकर्ते प्रदीप चव्हाण, गावकरी मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. ग्रामीण, आदिवासी आणि शहरी भागातील नागरिकांना भारत सरकारच्या योजनांची माहिती व्हावी, त्यांना त्याचा लाभ मिळावा यासाठी केंद्र सरकारनं विकसित भारत संकल्प यात्रा सुरू केली आहे. यावेळी नांदा तांडा येथील महिला समूह संसाधन समूहाच्या अध्यक्षा तथा पत्रकार न्यूज जी नाईन महाराष्ट्रचे शामका चव्हाण यांनी आपलं मनोगत व्यक्त केलंय.
मी राणी प्रदीप चव्हाण, राहणार नांदा तांडा, तालुका सोयगाव, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. माझ्या गटाचे नाव माता जगदंबा महिला बचत बचत गट. या गटाची मी अध्यक्ष आहे व तसेच नांदा तांडा या गावामध्ये मी I C R P म्हणून कार्यरत आहे. आम्हाला मोदीजींच्या विविध योजनेचा लाभ मिळालेला आहे. तसेच माझ्या माझ्या गावात पंधरा बचत गट आहे, त्यापैकी सहा गटांना आर एफ मिळालेला आहे. धन्यवाद. तांडा, पोस्ट साळसबारा, तालुका सोयगाव, जिल्हा औरंगाबाद. माझ्या गटाचे नाव आहे चक्रधर स्वामी महिला बचत गट आणि ग्रामसंघाचे नाव आहे त्रिशूला राज मै ग्राम महिला ग्रामसंघ आहे. या गटातून मला विविध प्रकारचे फायदे मिळाले आहे आणि आर एफचे पैसे पण मिळाले आहे.
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी शामका चव्हाण, छत्रपती संभाजीनगर, सोयगाव.